तुझी माझी रेशीमगाठ भाग 2. नेहा तिथे सोफ्यावर स्वप्न बघत झोपी गेली. सकाळी आई आणि बाबा उठले. बाहेर येऊन बघतात तर नेहा तिथे सोफ्यावर झोपलेली असते. आई जवळ जाते आणि तिच्या डोक्यांवरून हात फिरवत बोलते, बघा ना हो, आपली एवढीशी छोटीशी गोंडस नेहा लहानाची कधी मोठी झाली समजलंच नाही ना हो. असं वाटतं की ती आपली अजून छोटीशी तुडूतुडू चालणारी, इकडं तिकडं पडणारी, सारखं कसला ना कसला हट्ट करणारी, सारखे नवनवीन प्रश्न विचारून हैराण करणारी तीच लहान नेहा आहे. तेच आपलं बाळ अजून लहानच आहे. मन मानतच नाही की हेच बाळ आता मोठं झालं आहे आणि काही दिवसांनी ते आपल्या सोबत नसेल. आई भावूक होऊन बोलत होत्या आणि त्याचसोबत बाबासुद्धा इमोशनल झाले होते. शेवटी ते बाबा आहेत ना. बाबा म्हणजे चेहऱ्यावर हसू आणून मनात दुःख लपवून ठेवणारे. त्यांना पण खूप वाईट वाटत होतं. शेवटी त्याचं काळीज नाही का? दिवसाने त्यांना सोडून दुसऱ्या घरी जाणार होतं. प्रत्येक आईवडिलांसाठी किती मोठी गोष्ट असते ना, की ज्या त्यांच्या परीला त्यांनी तळहाताच्या फोडांप्रमाणे जपलेलं असतं, त्याच परीला दुसऱ्या कोणाच्या तरी हाती सोपवणं किती अवघड असतं ना. शेवटी मनातले दुःख आवरून बाबा बोलत होते, आपलं बाळ खरंच खूप मोठं झालं गं. आता त्या बाळाला फक्त एका चांगल्या व्यक्तीच्या हातात सोपवलं की तो तिला आपल्यासारखंच जपेल, काळजी घेईल, त्यापेक्षा जास्त तो जपेल. हो ना, आपली नेहा कायम खुश राहावी, तिला कधीच कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, कायम सुखी राहणार माझं बाळ. असं बोलत त्यांनी नेहाच्या कपाळावर किस केलं. त्यांचे डोळे भरून आले होते. सुमित्रा, तिला झोपू दे गं निवांत, चल आपण आवरून घेऊया, मला ऑफिसला जायचं आहे, म्हणून चल लवकर आवरायला घे. बाबांना खूप वाईट वाटत होतं की नेहा काही दिवसाने लग्न करून दुसऱ्या घरी जाईल म्हणून, आणि म्हणूनच त्यांनी विषय बदलायचा म्हणून म्हणाले, अहो मला माहीत आहे तुम्हाला ऑफिसला जायचं आहे आणि आजपासून आपल्याला खूप कामे आहेत, म्हणून चला लवकर आवरायला घेते. हो, पण काम कसली? अहो असं काय करताय, कालच नेहाने परमिशन दिली ना की स्थळ बघा म्हणून, मग आता आपल्याला नेहासाठी चांगला मुलगा बघायची तयारी नको का करायला? आई शांतपणे म्हणाले. अरे हो, ते तर आहेच, आता मॅडमने परमिशन दिली म्हणजे सुरुवात तर करायलाच हवी ना.
हो, त्यामुळे चला, मला खूप कामे पडलेली आहेत. तुम्ही काय इथे बोलत बसला आहात? चला व्हा बाजूला, मला आवरू द्या. अरे हे बरं आहे, मीच आता बोलत बसतोय का काय तुम्ही पण नेहाच्या आई? आणि हो, नेहाच्या आजोबांना फोन करून सांगा की नेहा हो बोललेली आहे. मग त्यांना त्यांच्या ओळखीचे वगैरे असतील तर चौकशी करा म्हणा. आणि त्यांच्याकडे फोटो आणि बायोडाटा आहे ना नेहाचा? नसेल तर आपण बनवून पाठवूया त्यांना. हो आहे त्यांच्याकडे. मला तर वाटतं त्यांनी बघितला पण असतील, पण आपण आत्ताच नको म्हणत होतो म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं नसेल. बघा, मी फोन करते त्यांना. हे ऐकून त्यांना पण खूप आनंद होईल आणि मोठ्या हौशीने तयारीला लागतील लगेच सगळे. जास्त करून अण्णा आणि माझा भाऊ बघतोच आहे की. हो सरकार, माहीत आहे मला. आपल्यापेक्षा ते जास्त उत्सुक आहेत आपल्या नेहाच्या लग्नासाठी. हो असणारच ना, शेवटी सगळ्यात मोठ्या नातीचं लग्न आहे त्यांच्या. बरं चला आवरा आणि जावा बरं ऑफिसला. हो हो चला. नेहाची मस्तपैकी झोप झालेली होती. ती उठली, आवरलं, आईने बनवलेले पोहे खाऊन TV पाहत बसली होती. नेहाला मूव्हीज बघायला खूप आवडायचे. मोटिवेशन आणि जास्त करून तिला रोमॅन्टिक खूप आवडायचे. नेहाने आतापर्यंत बरेच असे मूव्ही बघितलेले होते मोबाईलवर. तिला एखादा मूव्ही सांगावा आणि तिने तो बघितला नसावा तर देवच पावला म्हणायचा, एवढे तिला मूव्ही आवडायचे. तर ती असंच चॅनल चेंज करत मूव्ही बघत असताना एका चॅनलवर विवाह मूव्ही लागलेला तिनं पाहिला. विवाह मूव्ही तिचा खूप फेवरेट मूव्ही. तिला रोज जरी बघायला सांगितलं ना तरीही तिला कधीच कंटाळा येणार नाही. ती तो मूव्ही बघताना सारखा विचार करत असायची, आपला असा जोडीदार मिळेल का, एवढा समजून घेणारा, प्रेम करणारा, जीव लावणारा, आपलं पण आयुष्य असंच असावं, असाच आपल्याला जोडीदार मिळावा. त्यानंतर ती त्या सपनात कधी रंगून गेली तिलाच तिचं कळालं नाही. तेव्हा पण तो मूव्ही बघत असताना स्वप्न बघत परत येतेच तशीच झोपी गेली. जेव्हा आईने दुपारच्या जेवणासाठी आवाज दिला तेव्हा कुठं तिला जाग आली. आईने तिला आणि जेवण करून घे म्हणून सांगितलं. आईने आणि तिने जेवण झाल्यावर आई त्यांच्या बाकीच्या कामाला लागल्या आणि नेहा मस्तपैकी बाकी सगळे आवरून कानात हेडफोन घालून गाणे ऐकत बसली होती. नेहाची आई तिला कधी काही काम सांगतच नसे.
कारण त्यांना वाटायचे की आपली लाडकी लेक काही दिवसाने तिच्या दुसऱ्या घरी जाणार, आपल्याला सोडून जाणार, तिथे तर तिला तिच्या जबाबदारी पार पाडण्यासाठी काम तर करावेच लागेल ना, मग निदान इथे तरी तिला मस्तपैकी आराम करता यायलाच पाहिजे असं त्यांना वाटायचं. तसं नेहाला स्वयंपाक वगैरे जमत होतं, म्हणजे ती स्वतःहून काही कधी कधी कामं करायची, त्यामुळे तिला सवय पण होती. त्यामुळे तिच्या आईला तिचं काहीच टेन्शन नव्हतं. ही मुलगी नक्की पुढं तिच्या संसाराची जबाबदारी छानपणे पार पाडणार यांची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्या तशा तिच्या या बाबतीत बिनधास्त होत्या. फक्त टेन्शन एवढंच होतं की नेहाला तिच्या मनासारखा, तिला समजून घेणारा आणि खूप सारं प्रेम देणारा नवरा मिळावा, बस एवढंच. अजून काय अपेक्षा असणार त्यांच्या त्यांच्या जावयाकडून? काय सांगतेस? अरे वा, खूपच छान बातमी दिलीस. नेहाचे आजोबा आनंदाने बोलायला लागले. अहो काय झालं तुम्हाला एवढं खुश व्हायला? आणि कोणाचा फोन आहे? नेहाच्या आजोबांचा आनंद बघून न राहून नेहाच्या आजीने त्यांना विचारलं. अहो काय म्हणून काय विचारताय? सुमित्राची आई. सुमित्रा फोन आहे, मला तर खूप आनंद झाला आहे, नेहाच्या आईने सांगितलं. नेहाने लग्न करायला होकार दिला आहे ही बातमी ऐकून अण्णा पण खूप खुश झाले होते. सुमित्राचा फोन आहे, काय म्हणते? द्या बरं मला फोन, मला पण तिच्याशी बोलायचं आहे. आजी त्यांच्याकडून फोन घेऊन सुमित्रासोबत बोलू लागली. अगं हो, थांब, मला तर आधी बोलू दे, आजोबा आजीला थांबवत म्हणाले. हो बोल गं सुमित्रा, अजून काही? कसं काय तयार झाली म्हणायची? एवढ्या दिवस तर नको नकोच म्हणत होती ना, आणि आता असं अचानक? नेहाने असा अचानक लग्नाला होकार दिला, त्यामुळे सगळेच विचारात पडल्यासारखे झाले. अण्णा, आपली नेहा आता लग्नाला तयार झाली हेच खूप आहे. म्हणजे बघा ना, हव्या त्या वयात लग्न झालेलं चांगलंच ना. आणि मला एवढंच एक मुलगी आहे, तिने काल होकार दिला आणि आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे तिला जाणीव झाली की आपण हव्या त्याच वयात लग्न करावं. कदाचित त्यामुळे ती तयार झाली असावी. पण चांगलंच आहे ना की लवकरच ती तयार झाली. आपल्याला वेळ जास्त मिळेल आणि मला तिचं सगळं चांगलं झालेलं बघायचं आहे. तिचा संसार सुखाचा बघायचा आहे. बस, अजून काही नको मला. आणि त्यामुळेच मला वाटतं की तुम्ही या बाबतीत मोठे आहात, त्यामुळे तुम्ही तुमच्या पाहण्यात असेल तर बघा ना आपल्या नेहासाठी स्थळ. आई त्यांच्या वडिलांना सांगत होत्या. अगं सुमित्रा, तुझी जशी ही ती लेक आहे ना, तशीच ती आमची नात पण आहे. तू काही काळजी करू नको. हा तिचा आजोबा खंबीर आहे म्हणावं.
सगळं चांगलं होईल. तशी आम्ही थोडी तयारी आधीच चालू केली होती. आता जास्त जोमाने तयारी करू. मी बघून ठेवतो आहे का जवळचा कोणी मुलगा आणि मग सांगतो तुम्हाला. आजोबा सुमित्रांना आश्चर्य करत म्हणाले. आधीच तयारी? कसली हो अण्णा? सुमित्राला जरा प्रश्नच पडला की नक्की कसली तयारीबद्दल बोलत आहेत अण्णा ते. अगं हेच आपल्या नातेवाईक आणि ओळखींचे मुलांचे फोटो आणि बायोडाटा मागून ठेवलेला आहे. सगळे स्थळ खूप चांगले आहेत, विश्वासातले आहेत, मला तर पसंत आहेत. ते तुम्ही पण बघा. आमच्या लाडूबाईला दाखवा, तिला काय वाटतं, तिला कसं हवं आहे हे विचारा आणि आम्हाला सांगा. अरे वा, मला वाटतच होतं तुम्ही तयारच असणार ते अण्णा. यांना पण मी आधीच बोलले होते की आमचे अण्णा कधीच कोणत्या गोष्टीला उशीर होऊ देत नाही ते. मग मला वाटतं ते फोटोज आणि बायोडाटा घेऊन या ना घरीच, आपण बोलू सगळेच आणि पुढचं ठरवू काय ते. हो चालेल की, नाहीतर तुम्हाला लगेच बघायचे असतील तर मी अमितला सांगून तुम्हाला फोटो पाठवायला लावतो. हो तसंही चालेल. आणि तुम्ही पण या, खूप दिवस झालं तुम्ही आला नाहीत घरी. बरं बरं येतो, पण त्याआधी जरा तुमच्या आईशी बोला. मगांपासून नुसतं कान लावून ऐकत आहे. हो द्या ना. त्यानंतर मायलेकीने खूप वेळ गप्पा मारल्या. आजीने नातीच्या जुन्या आठवणी ताज्या केल्या. किती लवकर पोर मोठी झाली म्हणून दोघींच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. त्याचबरोबर पुढची तयारी करायलाच पाहिजे ना म्हणून दोघी पण फोन ठेवून कामाला लागल्या. इथे घरी बसून बसून नेहाला कंटाळा आला होता. अरे यार काय करू मी, बुक्स वाचून TV सुद्धा बघून झाला, पण दिवस काय जात नाही आणि झोप पण येत नाही. आता काय करू? आई पण काहीच काम करू देत नाही, थोडी मदत म्हणून पण नाही. आता काय करू मी? तेवढ्यातच नेहाचा फोन वाजतो. हॅलो, बोला ना, काय म्हणताय? काय मॅडम, काय करताय? अरे तुला करमत तरी बरं घरी दिवसभर, मला तर खूप कंटाळा आलाय. नेहाची मैत्रीण अंजू बोलते. अगं हो, कंटाळा आलाय घरी बसून बसून. जाऊयात का कुठेतरी फिरायला? तुम्ही सांगा मग आपण जाऊ. ठीक आहे, तू तयार असेल तर मी करते बाकी सगळ्यांना तयार, फक्त कधी जायचं ते बोल. अंजू म्हणाली. अगं मग लगेच 2 दिवसात जाऊया ना. ओके, फक्त मग तसं आधी ठरवा कोण कोण येणार आणि मग जाऊया. आणि शक्यतो सगळ्यांनीच जाऊया, म्हणजे मजा पण खूप येईल, नाहीतर मग जायला काही अर्थच नाही.
ओके ओके, तर चलो बाय बॉस. ती सगळ्यांना कॉल करते आणि विचारते. आणि मग सगळे तयार झाले की कुठं जायचं ते फिक्सच करून टाकू आणि फिरून येऊ मस्तपैकी, रिलॅक्स पण होऊ. अंजू म्हणाली. हो हो, खूप मज्जा करू. चल बाय, तू सगळ्यांना विचारून मला कळव काय ते. चल बाय बाय बोलून नेहाने फोन ठेवून दिला आणि परत एकदा कसलं तरी पुस्तक हातात घेऊन वाचत बसली. तुला डिस्टर्ब होणार नसेल तर आत येऊ का मी बाळा? आईने नेहाच्या रूमला टकटक करत विचारलं. अगं आई, विचारतेस काय गं, ये ना. हे घे, तुझ्यासाठी मी ज्यूस तयार करून आणलेला आहे, लवकर पिऊन घे बरं. आई, नको ना गं आता मला, मी नंतर घेते. नाही, असं चालणार नाही, पटकन पिऊन घे, नंतर मला तुझ्यासोबत जरा बोलायचं आहे. माझ्याबरोबर? काय गं आई, काय बोलायचं आहे ते मी सांगते, आधी पिऊन तर घे ज्यूस. ओके फाईन, पीत पीत बोलते. बोल आई, काय बोलायचं आहे? खूप गंभीर विषय आहे का? अगं काही नाही गं, सहज आपलं, तू पीत नव्हतीस ना म्हणून बोलले. काय गं आई, असं करतात का? तुला मी लहान होते तेव्हा पण अशीच करायचीस, बोलायचीस, खाऊन घे लवकर, मग मी तुला बाहेर फिरायला घेऊन जाणार. आणि मग मी पटपट खाऊन घ्यायचे, पण नेमकं तेव्हा तुला काहीतरी काम आलं की तू काम करायला निघून जायचीस. आता पण तसंच करते ना गं तू माझ्यासोबत आई. नेहा हसत हसत आईची मज्जा करत होती. अगं बाळा, काही वेळेस करावं लागतं, त्याशिवाय तू काही खात नसायची ना म्हणून. मग मला तशी आयडिया सुचली होती म्हणून मी तशी बोलायची. तुला माझा राग यायचा का गं? आई जरा नाराजीने विचारत होती. नाही गं आई, मला तुझा कधीच राग नाही आला. उलट तू तसं करावं आणि मला तुझ्या हाताने खाऊ घालावं म्हणून मीच कधी कधी मुद्दाहून तशी करायची. उलट माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला असेल ना गं आई, कारण तुला घरातली पण कामे खूप असायची, त्यात आजी जास्तच कडक होती, त्यामुळे तर खूप काम करायला लावायची तुला, आणि त्यात मी पण त्रास द्यायचे, त्यामुळे तुला खूप त्रास झाला ना गं आई. खरंच माझ्यामुळं तुला त्रास झाल्याबद्दल खूप खूप सॉरी. नेहाचा कंठ दाटून आला होता आणि तिचं हे ऐकून आईचे पण डोळे भरून आले होते. आईने नेहाला जवळ घेत कुशीत घेत आई बोलू लागल्या, नाही बाळा, आपल्या बाळाचा कधी आईला त्रास होतो का गं? तेव्हा पण नाही झाला आणि आता पण नाही होत त्रास मला. तुला झालेला त्रास कधीच नाही वाहू शकत गं मी, आणि त्यामुळेच तुला कधी काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही तुझी खूप काळजी घेतो. तुला कधीच काही कमी पडू दिलं नाही म्हणून आम्ही खूप कष्ट केले गं.
तुझी काळजी पण खूप वाटते आम्हाला आणि इथून पुढेही आम्हाला तुझी खूप काळजी राहील बाळा, असं म्हणत आई खूप भावूक झाली होती. एवढं सोपं नसतं गं आई बाबा होऊन मुलांना सांभाळणं. खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप जबाबदारी पार पाडाव्या लागतात, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपावं लागतं. असो, जेव्हा तुझ्यावर ती जबाबदारी येईल ना तेव्हा समजेलच तुला. नेहा बाळा, तू आमच्या आयुष्यात आली आणि सगळं मिळालं बघ आम्हाला. जगातलं सगळं सुख मिळालं बघ. आता आम्ही दोघे देवांकडं फक्त एकच मागणं मागतो की देवा, आमच्या नेहाला आम्ही जसं जपलं ना तसंच पुढं पण सगळ्यांनी मिळून तिला जपू दे, तिची काळजी घेऊ दे आणि आमची नेहा कायम सुखात राहू दे. नेहा खूप इमोशनल होऊन रडायला लागले. आई, किती करता ना गं तुम्ही माझ्यासाठी. खरंच तुमच्यामुळं आज मी इथपर्यंत आहे. तुमच्यासारखे आईवडील मिळाले हे खरंच माझं खूप मोठं भाग्य आहे. तुम्ही खरंच खूप छान आहेत, त्यामुळं मला तुम्हाला सोडून जाऊ नये असं वाटतं गं. कायम तुझ्याजवळ असं तुझ्या कुशीत झोपायला आणि बाबांची गोष्ट ऐकायला मला खूप आवडते. नेहाची आई बोलते, ते आता ठीक आहे गं, पण सासरी गेल्यावर कोण तुला असं गोष्टी सांगणार? असेल लहान मुलांसारखे लाड नाही करायचे गं तिकडं. शहाण्या मुलीसारखं वागायचं. आपल्या आईवडिलांना कोणी काही बोलन असं नाही वागायचं नाही बाळा. ते सगळं ठीक आहे गं आई, पण मला जेव्हा तुझ्या कुशीत झोपायचं असेल आणि बाबांची गोष्ट ऐकायची असेल तर तुम्हाला तिथं यावंच लागेल. नाहीतर तुम्ही नाही आला तर मीच तिथून येईल तुमच्याकडे आणि मस्तपैकी तुमच्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे झोपेल. तेथे माझ्या मिस्टरांना पण सांगेल मला माझ्या आईबाबांकडं जायचं, मी चालले आणि तिथून निघून येईल. हो का आई? आई तिच्याकडे जरा आश्चर्याने बघत म्हणाल्या. हो, आणि तो काही म्हणला ना की जायचं नाही वगैरे तर? तर काय? आई तिची मज्जा घेत म्हणाली. तर ना मी त्याच्याशी बोलणारच नाही मग. मग बरोबर पाठवेल, नाहीतर भांडणच करून येईल. आणि नेहा नाक फुगवून म्हणाली. असं बोलल्यावर आई हसायला लागल्या. वेडं गं ते आमचं लहान बाळ, वेडं, असं म्हणत तिला जवळ घेत हसू लागल्या. त्यांच्या या गप्पा चालू असताना दुरूनच त्यांचे गप्पा ऐकणारे बाबा हसत होते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. असाच प्रतिसाद देत चला आणि लवकरच नेहाच्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे. तुम्हाला हा आणि पुढील भाग नक्की आवडणार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.